Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज खूप दिवसानंतर मी असं संध्याकाळच्या वेळेला माझा ब्लॉग सुरू केलेला आहे. तर आता वाजले संध्याकाळचे 6 ते 6:30 झाले असतील आणि आज दिवसभर काहीसुद्धा शूट नाही केलं, थोडं बहुत एडिटिंग वगैरे केले. तर माहीत नाही आता मी तुमच्यासोबत काय शेअर करेल, पण अचानक सहजच असं ब्लॉग सुरू केलेला आहे मी. म्हटलं आता बघू night routine तर शेअर करावं, नाही तर जे काय असेल ते. तर आज आहे ना श्रावण महिना तर सुरू होणार, पण त्याच्या हा आदला दिवस म्हणू शकता तुम्ही. अमावस्या तर नाही आज, अमावस्येचा आदला जो दिवस असतो ना तो आहे आज. तर काय जर माझे ब्लॉग थोडेसे लेट येत आहे, कारण की 2-3 दिवस म्हणजे 2 दिवस ॲक्च्युअलमध्ये की मी शूट पण नाही केलं, एडिटिंग बी नाही केलं, व्हिडिओ अपलोड पण करायला मला तेवढं जमलं नाही. तर मध्ये 2 दिवस गॅप पडल्यामुळे ना हे जे व्हिडिओज आहे माझे थोडे थोडे लेट येत आहे, कारण मी 2 दिवस व्हिडिओ शूट पण नाही केले, व्हिडिओ एडिट म्हणजे अपलोड वगैरे काहीसुद्धा केलं नव्हतं ना मध्ये. त्यामुळे माझे जे आहेत ऑलरेडी माझ्याकडे सेव्ह जे आहेत ना तर ते थोडेसे लेट अपलोड होणार, म्हणजे आजचा पण उद्याचा, म्हणजे सगळे व्हिडिओज लेट येणार तुमच्यापर्यंत. तर तुम्ही म्हणसान हे तर केव्हाच झालं आणि हा व्हिडिओ आत्ता येतोय, तर ह्याचं कारण हे आहे बघा. श्रावण लागणार म्हणजे ऑलमोस्ट आहे ना ज्यांनी पण नॉनव्हेज खातात त्यांच्या घरी नॉनव्हेज बनणार म्हणजे बनणार. पण आहे ना आमच्या घरात पण आहे तसं, पण असं नाही आहे की समजा आता श्रावण लागणार तर आणलं पाहिजे, आज करावं लागतं आज वगैरे असं. जास्त काही तामझाम नाही करणार, कारण की अचानक ठरलेलं आहे. जर आम्ही असं प्री प्लॅन म्हणजे आज जर ठरलं असेल की उद्या नॉनव्हेज वगैरे आणायचे ना, तर मी बिर्याणी नाही तर सुक्का वगैरे असं काहीतरी बनवत असते. पण तसं नाही करताना मी फक्त आज आहे ना ग्रेव्हीची एक chiken chi bhaji बनवणार आणि भाकरी आणि राईस, व्हाईट राईस, तर असं बनवणार आहे मी. तर एकीकडे ना chiken शिजायला ठेवलेलं आहे, मसाला पण माझा बनवून झाला, मसाला पण तयार आहे. पण दुसरा गॅस रिकामा होता तोपर्यंत दूध आणलेलंच होतं, तर दूध गरम करायला ठेवलं, म्हणजे बाकीचे काम होईपर्यंत ना माझी दूध पण गरम होईल. तसं आता 2च शेगडी आहे ना, त्याच्यामुळं तसं रिकामं असलं की अशा गोष्टी मॅनेज करून कराव्या लागतात. आणि आज आहे ना मी जरा सगळे कामं एकत्रच करत होते, तर सगळी भांडे वगैरे घासले, ती पण लावलेली नव्हती. म्हटलं आहे ना पहिले आता हे दोन्ही म्हणजे दूध गरम व्हायला पण वेळ आहे, chiken वाफून घ्यायला पण वेळ आहे, तोपर्यंत आहे ना किचन ओटा रिकामा करते. म्हणजे सगळीकडे अशी भांडे भांडे झालेली, सगळं मसाला वगैरे केलेला, ते त्याचं सामान पण काढून ठेवले, ते सगळं आहे ना दिसत होतं समोर. म्हटलं हे काम काही सुधारणार नाही मला, मग पहिले ना भांडे सगळे ठेवून टाकले आणि सगळ्या रिकामं केल्यानंतर निवांत असं काम सुचते बरं का. आणि दूध होतं त्यामुळे मी तिथून काही हटले नाही, कारण की असं होतं म्हणजे जेव्हा दूध असं पूर्ण तापेपर्यंत येते तेव्हाच तिथून हटायचे, म्हणजे लक्षातच राहत नाही, तिथून लगेच साईडला होतं आणि दूध उतू जाते. मला तर खूप वेळा होते माझ्यासोबत असं, मी पूर्ण असं लक्ष कॉन्सन्ट्रेट करून देते. मी किचन ओट्याजवळच आहे ना, मग आता फुल गॅसवर ठेवते, किती वेळा तर असं केलेलं आहे मी.
आणि बरोबर त्याच टायमिंगला काहीतरी काम करण्यासाठी दुसरीकडे जायचं झालं, तोपर्यंत त्याचं काम तमाम होऊन जातं. म्हटलं आज नाही तसं नाही होऊ देणार. ऑलरेडी मला स्वयंपाकाला उशीर झाला आहे, म्हटलं आता कामात कम नको वाढायला. मग आहे ना सगळे दूध पण तापून झालेलं आहे, भात पण एकीकडे लावला, मसाला पण वाटलेला आहे. तर आता chikenला फोडणी देते आणि भाकरी करते. झालं माझं काम सगळं. हा जो घरचा मसाला मी टाकत असते ना नेहमी, तर त्याच्यामुळे खूप जास्त हेल्प होते बरं का. जेव्हा आपण मसाल्याची भाजी करायची असली तेव्हा स्पेशली नॉनव्हेज. आणि काय होतं, जेव्हा ज्यांच्या इथं असा मसाला वगैरे तयार केलेला नसतो, त्यांनी फक्त अंबारी तिखट वगैरे टाकतात ना, त्यांना पूर्ण मसाला असा प्रिपेअर करावा लागतो जेव्हा आपण भाजी बनवायची असते. कांदा, खोबरं, धने, खसखस, खडा मसाला, तेजपत्ता, असे बऱ्याचशा गोष्टी ना पूर्ण करून ते मसाला भाजून तेवढं जास्त कुटाणा असतो. मी फक्त आहे ना तसं काही करत नाही, मी फक्त कांदा आणि खोबरं वाटते. बाकी जे का अद्रक, लसूण, कोथिंबीर त्या ज्या नॉर्मली गोष्टी असते त्या सगळ्या असतात. तर बाकी सगळे सुके मसाले टाकायचे आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार होऊन जाते. बघा किती छान तेल सुटलं या सगळ्या मसाल्याला. तर असं क्विक बनून जाते बरं का. हे जेव्हा तिखट असलं तेव्हा, तर हे तिखट असायलाच पाहिजे, मला असं वाटतं खूप हेल्प होते आपल्यालाही, म्हणजे क्विक जर स्वयंपाक वगैरे करायचा असला तेव्हा. जेवणाची तर वेळ झाली, पण आता माझे भाकरी करून करायचे राहिले आहे, तर मी आता भाकरी करून घेते सगळ्यात आधी. किचन ओटा पण क्लीन आहे, मस्त भांडे पण घासलेले, काहीसुद्धा तेवढं तामझाम नाही. आता जेवण झाले की थोडेच भांडे घासायला असणार आहे माझ्याकडं, तर पटकन आता भाकरी करून घेते. आणि जास्त काही नाही, म्हणजे भात जास्त खातात आमच्या घरामध्ये, भाकरी तेवढं नाही खात. म्हणजे 4 भाकरी आमच्या तिघांसाठी इनफ असतात, 4च्यापेक्षा जास्त करायची गरज पण पडत नाही. आणि तरी एक्स्ट्रा केली तर 5च्या वरती करायची गरज पडत नाही आमच्या तिघांसाठी. आणि आणखी एक गोष्ट सांगते बरं का मी तुम्हाला, की माझ्या माहेरी आणि माझ्या सासरी ही गोष्ट एकदम ऑपोजिट आहे, म्हणजे एकदम डिफरंट आहे दोन्हीकडे. की आमच्या इथं भात खात नाहीत आणि इथं भात कंपल्सरी लागतो. माझ्या सासरीनं भात कंपल्सरी लागतो जेवणामध्ये. आणि माझ्या मम्मीच्या इथं, माझ्या पप्पाच्या इथं आहे ना असं भात कधी करतात, जेव्हा घरात कुणाची इच्छा असली, म्हणजे माझे भाऊ वगैरे म्हटले की आज वरण भात खायचा आहे, किंवा मग फोडणीचा भात, खिचडी, मसाले भात, बिर्याणी समथिंग असं काही असलं तरच, <laughs> कुणाची इच्छा झाली तरच. केल्यानंतर पण त्यातला अर्धा तर उरतोच, संपत पण नाही असं आहे. त्यामुळे ही खूपच ऑपोजिट गोष्ट आहे. चला असो, आता गरमागरम भाकरी होतील, भूक लागली बरं का, वेळ तर झाला आहे जेवणाचा आणि थोडासा लेट लागले ना, ठरलंच उशिरा आमचं त्या. आणि ह्या गोष्टी म्हणजे नॉनव्हेज वगैरे बनवायचं म्हणलं थोडा जास्त वेळ लागतो, तेवढा नाही पण थोडा जास्त वेळ लागतो. आणि संध्याकाळी आमचं रोजचं रुटीन खूप सिम्पल असतं, जास्त तर डाळ चपातीच असते.
खूप लाईटली जेवण असतं पण. आणि मी श्रावण महिना संपण्याआधी ना एक दोन रेसिपीज होते माझ्या, ते तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. तर कशाचं काय आता राहून गेलं, आता महिन्याभर काही तुमच्यासोबत नॉनव्हेजची रेसिपी काही शेअर करू शकणार नाही. आणि आता श्रावणच काय, बॅक टू बॅक सगळे सणवार सुरू होणार, म्हणजे आता रक्षाबंधन तर येणार, त्याच्यानंतर मग गणेश चतुर्थी, नंतर मग गौरीपूजन, असं बॅक टू बॅक सण चालूच असणार आहेत. आणि खूप छान वाटतं बरं का सगळे असे जेव्हा पण हे सणांचं एकदम बॅक टू बॅक सुरू होतात ना, तेव्हा काही घरातलं माहोल सगळं सगळं वेगळंच होऊन जातं, एकदम प्रसन्न वातावरण असते घरातलं. तर चला असो. आणि आजचा व्हिडिओ आहे ना पूर्ण, मला असं वाटतं आजचं पूर्ण night routine पूर्ण स्वयंपाकाचंच होतं माझं. तर चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया आपण आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. चला bye bye, take care friends.